नमस्कार मित्रांनो, Ayush Kshirsagar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे पाहू शकता आयुष आज एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आयुष आज शाळेत चाललेला आहे. सिनियर के जीला अभिनव स्कूल सटाणा ह्या शाळेत तो चाललेला आहे. आणि शाळेचा जे हे आहे आपलं प्रसारक मंडळ मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक या प्रसारक मंडळाची अभिनव स्कूल ही आहे. आणि तिथे आयुषचा आज पहिला दिवस आहे. आयुषने टिफिन बॉक्स घेतलेला आहे. सगळं काही नवीन आहे मित्रांनो. बुटे पण नवीन आहेत त्याचे, सॉक्स पण नवीन आहेत, पॅन्ट पण नवीन आहे, शाळेची बेल्ट पण नवीन आहे, बघू शकता तुम्ही. शर्ट पण नवीन आहे बघा, आणि बॅग पण नवीन आहे. आयुषने कटिंग पण केलेली आहे. कटिंग कशी केलेली आहे बघा, कशी वाटते तुम्हाला आयुषची कटिंग नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि आयुषची बॅग बघा, आयुष बॅग दाखव मागून,
व्यवसाय.
बॅग दाखव मागून बॅग. हे पाहू शकता आयुषची बॅग स्पायडरमॅनची बॅग आहे मित्रांनो. आणि बॅगेवर आयुषचं नाव पण टाकलेलं आहे, जेणेकरून आयुषची बॅग जर मिस झाली, हरवली तर आयुषला कॉन्टॅक्ट केला जाईल. आयुष एकदा बॅग काढ, बॅग काढून लुक दाखव एकदा. पाहू शकता आयुषचा लुक बॅग काढून. थांब ना, मागून बघू दे ना, तू वळतो का? हे पहा कसा दिसतो आयुष, नक्कीच सांगा मित्रांनो. आयुष कसं वाटतंय तुला आज पहिला दिवस आहे तुझ्या शाळेचा,
मस्त वाटतंय,
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
मग आज काय मजा करणार का शाळेत?
हा, माझ्या शाळेत ऍडमिशनला गेलो तेव्हा तीन मिनिटला बनले.
तीन मित्र बनले.
हा, अजून चार मिनिटला बनवायचे.
आणि काल काल काय काल काय काय शॉपिंग केली आपण?
आपण कपडे, अजून दुसरे कपडे, शाळेचे कपडे ये आणि एक सॉक्स दोन्हीचे, आणि मग बुट तेच आहे, दोघे दोघेचेच आहे ते बुट. आणि अजून बेल्ट घेतला, अजून आपण घेतलंय, अजून काय घेतलं पप्पा?
मित्रांनो आम्ही काल आयुषला हा नवीन ड्रेस घेतलेला आहे, हा स्कूलचा ड्रेस.
आणि
त्याच्यानंतर एक स्पोर्ट ड्रेस घेतलेला आहे, बूट घेतलेले आहेत, ही नवीन बॅग घेतलेली आहे मित्रांनो त्याचा. आणि त्याच्यानंतर हा बेल्ट पण घेतला आहे. त्याच्यानंतर त्याला एक नोटबुक घेतली ते तीन प्रकारची नोटबुक असते एका याच्यामध्ये बघा, एक रिगी, दोन रिगी आणि तीन रिगी.
आणि पिशवी दाखव, पिशवी पिशवी दाखव
आणि ही जी पिशवी आहे, टिफिन बॉक्स घेणार होतो आम्ही, पण ते मिस आउट राहिलं आमच्याकडून. तर त्याला नवीन एक टिफिन बॉक्स आता आम्ही टिफिन बॅग घेणार आहे. तसं याच्यामध्ये सॅकमध्ये आहे जागा ठेवण्यासाठी, पण तिथे जर भाजी वगैरे सांडली तर सॅक खराब होऊ शकते, म्हणून आम्ही आता नवीन त्याला टिफिन बॅग घेणार आहे. त्याला शूज नवीन घेतले, सॉक्स नवीन घेतले, ड्रेस नवीन घेतले.
आणि डिझाईन दाखव ना इथून.
परत शूजची डिझाईन पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचा असा शूज आहे मित्रांनो. जवळपास पाचशे रुपयाचा एक शूज आहे मित्रांनो. आणि हे शाळेचे कपडे, त्यानंतर स्पोर्ट स्पोर्ट पण ड्रेस घेतलेला आहे त्याला, आणि तो पण ड्रेस आम्ही तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवू.
असं चालतं ते दाखव.
आता आम्ही आयुषचं फोटोशूट करण्यासाठी चाललेलो आहे शाळेसाठी. त्याच्या ह्या शाळेच्या ड्रेसवर पासपोर्ट साईजचे दोन फोटो ते शाळेत जमा करायचे आहेत, त्याच्यामुळे त्याचे फोटो पण काढायचे आहेत.
हा चला, मी असं चला
तर मग तो व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळेल.
असे फोटो.
आणि आयुष कसा दिसतोय नक्कीच तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये सांगा की आयुषचा लुक कसा आहे. आणि आयुष खूप खुश आहे मित्रांनो, पाहू शकता. आता आयुषच्या शाळेत गेल्यानंतर आपण तिथलचा पण व्हिडिओ दाखवणार आहोत. चला पुढे पाहूयात. हे पहा मित्रांनो आयुषचा लुक.
पप्पा आले होते ना माझे बस.
आयुष चाललाय शाळेत मित्रांनो. ही आपली टाटा नॅनो, टाटा नॅनोमध्ये जायचं आहे आपल्याला. आयुष बरोबर बोल आयुष म्हणा, मी शाळेत चाललो.
मी शाळेत चालले मित्रांनो, बघू शकता. आता आम्ही शाळेत गेल्यावर बघा माझी शाळा कशी आहे. आणि हे बघा, आता आम्ही रस्त्याला आलो आहे आहे मग बघू शकता. मग आता फोटो काढायला जायचे आम्हाला.
आता फोटो काढायला जायचं आता आपल्याला
आता फोटो शूट झाला का आम्ही तुम्हाला इथं गाडी परत टाटा.
फोटो स्टुडिओ. बघा मित्रांनो, आम्ही आयुषचे फोटो काढायला आलेलो आहोत एम एस फोटो स्टुडिओ सटाणामधील. पासपोर्ट साईजचे त्याचे दोन फोटो लागत आहेत आपल्याला शाळेत जमा करण्यासाठी. चल आयुष.
पहिला दिवस
पाहू शकता आपण फोटो स्टुडिओमध्ये आलेलो आहोत आयुषचे फोटो काढण्यासाठी. बघा आयुष बसलेला आहे मित्रांनो,
त्यांनी मला लाईट नाही केलं
आयुष रुसलाय बघा मित्रांनो. आता आपण आयुषचे फोटो काढणार आहोत.
तुम्हाला.
साठ रुपयात बारा फोटो आहे आणि शंभर रुपयात चोवीस urgent passport size photo. Passport size काढायचे आहेत दोन, म्हणजे जे काढायचे आहेत ना आपण ते साठ रुपयात बारा, ते पासपोर्ट साईज द्या व्यवस्थित.
हो.
तो लोगो आला पाहिजे शाळेचा. हां ओके,
स्माईल कर
बरोबर.
मान सरळ,
बघा आयुषचं फोटोशूट चालू आहे मित्रांनो.
हा, स्माईल कर, मान सरळ ठेव.
मान सरळ कर, त्याला सांगा एकदा कशी. हा तशीच राहू दे, हल नको आता.
स्माईल.
स्माईल हाच थोडं. हां
हा,
ओके. आणि एक फुल काढा.
फुल काढायचं आहे का?
हा त्याचा आज पहिला दिवस आहे एक ऑक्टोबरचा.
हा हा
आम्ही प्रॉपर अहिल्यानगरचे आहेत, राहुरी.
राहुरीचे.
हा हा याचा चॅनल आहे ना Ayush Kshirsagar नावाने.
यूट्यूब चॅनल आहे तुमचं? हे बघ, असं कमर पाय, एक पाय असं कर.
आयुषला स्टेप दाखवत आहेत ते.
स्माईल कर चेहऱ्यावर, असा चेहरा टाईप कर. बघ बरं इकडे. हा,
हाच थोडा
हस. दामन. हा, हस बरं. हे बघ, असं कर बरं. या या हा जरा असं कर. हा, असं कर.
थोडं जवळ घे. हां हां बस.
कर बरं, स्माईल कर. हा पाय थोडा जवळ कर बरं. हा हा, बस बस बस.
हां
हस.
हाच थोडा.
हा.
ओके. बघा आयुषचा फोटोशूट झालेला आहे मित्रांनो.
मला फक्त
हे बघा मित्रांनो, आयुषला आज दुसरा ड्रेस आहे, स्पोर्ट्सचा ड्रेस असल्या कारणानं हे आपण कपडे काढत आहोत आणि त्याला आता स्पोर्ट्सचा ड्रेस घातला जाणार आहे. तो घातल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता आयुषचा हा स्पोर्ट ड्रेस आहे. कसा कलर आहे पाहू शकता मित्रांनो. कसं वाटतंय तुम्ही सांगाच. पहा सॉक्स घातलेत आयुषने. हे स्पोर्ट ड्रेसवरला सॉक्स आहे.
नाकात घुसतेच ना सॉक्स.
टाचा पण असं झालं. इथं पण लागतात गुत्ते.
आयुषला काल आम्ही हेअरकट मारण्यासाठी नेलं होतं, पण त्या जो कारागीर होता त्याने एक वेळी व्यवस्थित कटिंग केली नाही. त्याला मी सांगितलं होतं की चांगल्या प्रकारे कटिंग कर म्हणून आणि पुढे जरा केस ठेव म्हणून भांग पाडण्यासाठी, पण त्याने काही चांगली कटिंग केलेली नाही मित्रांनो. म्हणजे आतापर्यंत आयुषची सगळ्यात खराब कटिंग आज आहे मित्रांनो. पण चालूया, काय प्रॉब्लेम नाही, आपण पुढल्या वेळेस चांगली कटिंग करणार आहोत त्याची. पण आयुष खूप छान दिसत आहे या कटिंगमध्ये, पाहू शकता तुम्ही. आयुषचं वय खूप लहान दिसत आहे आता हा कट मारल्यामुळे. हा स्पोर्ट ड्रेस कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
लाव कुठे
आणि याच्यावरली हॅट पण आहे, हॅट पाहू शकता मित्रांनो.
एवढे दिले मग त्यांचं लावून दिले.
हे पाहू शकता आयुषची हॅट. आयुष बघ इकडं, ओके का कसा दिसतोय बघा आयुष. मस्त मस्त पॅन्ट आहे. हे पाहू शकता मित्रांनो, हे आयुषच्या शाळेचं मेन गेट आहे. इथे सगळं हे मेन गेट आहे आणि आयुष पुढे गेलेला आहे मित्रांनो. आयुष खूप पुढे गेलेला आहे. हे बघा ग्राउंड मुलींचं, हे पाहू शकता आयुष चाललेला आहे मित्रांनो. इथे जवळपास चार शाळा आहेत मित्रांनो. मुलांची वेगळी आहे पाचवी ते दहावी पर्यंत आणि मुलींची पण वेगळी आहे पाचवी ते दहावी पर्यंत. लहान मुलांचे नर्सिंग कॉलेज आहे, तसेच आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल पण आहे आणि हे मराठा इंग्लिश स्कूल सटाणा पण आहे. पाहू शकता हे खूप जुनी बिल्डिंग आहे. इकडे मुलं पण बसलेले आहे, पाहू शकता. ग्राउंड खूप मोठे आहे, इकडे खेळायची पण जागा आहे.
आणि हा आपला आयुष बॅग वगैरे घेऊन आमच्या हातात बॅग देत नाहीये, तो एकटाच चाललेला आहे, पाहू शकता.
मम्मी असं शिक्षण नसतं मम्मी.
हे बघा बॉल वगैरे खेळतात मुलं. शाळा खूप चांगली आहे मित्रांनो. आणि आयुष चाललेला आहे शाळेत. ही आयुषची शाळा, आदर्श शिशु विहार व अभिनव बाल विकास मंदिर सटाणा, ही आयुषची शाळा आहे मित्रांनो. आयुष चाललेला आहे शाळेत. आयुष आलेला आहे शाळेत, पाहू शकता तुम्ही.
हा म्हणल्या नाही ते मग असा नवीन ड्रेस घालून आणला.
व आज कार्यक्रम असल्यामुळं आयुष आम्हाला माहीत नव्हतं कार्यक्रम होता, त्याच्यामुळं आयुष स्पोर्ट ड्रेस घालून आलाय.
हा.
बाकीचे मुलं सगळे रंगीबेरंगी कपडे घालून आलेले आहेत, पाहू शकता. आणि आयुष पहिल्याच बेंचवर बसलेला आहे, हे पाहू शकता. खाली ठेव, खाली इथं खाली ठेवायची, खाली. हा, हे पाहू शकता, ही आयुषची शाळा कशी वाटली नक्कीच सांगा तुम्ही. बाहेर आता प्रार्थनासाठी मुलं जमा झालेले आहेत. आयुष कसं वाटतंय आज? छान वाटतंय? खुश आहे ना? <laughs> नर्वस झालाय तो जरा. हम्म. हे पाहू शकता आता तीन वाजलेले आहेत. आपण आयुषला न्यायला आलेलो आहे. आयुषच्या शाळेतून फोन आलेला आहे, आयुष रडत आहे म्हणून. सुट्टी झालेली आहे मधली, साडेतीनला शाळा सुटत असते, आता तीन वाजलेले आहेत. पाहूया आपण आयुषकडे जाऊया. हे मुलं बघा जेवायला बसलेत. आयुष हे पाहू शकता, आयुष शाळेत आलेला आहे. <laughs> हा हे बघा आयुष आलेला आहे. काय रे, काय आलं? उचलून घे त्याला. काय आलं? आयुष बघा रडतोय. सगळे मुलं खेळत आहेत तिथं आणि आयुष रडत आहे. हे बघा कार्यक्रम चालू आहे दांडियाचा, किती छान. आणि आयुष बघा, आयुषचा पहिला दिवस असल्यामुळे आयुषला करमत नाहीये, त्याच्यामुळे आयुष थोडा नाराज झालेला आहे आणि रडत आहे. हे पाहू शकता. हे बघा हो, आयुष रडत आहे बघा. हा बघ. काय झालं? हा काय? बर बर, चला आपण घरी जाऊ. हा चालेल चालेल. हा हे बघा मित्रांनो, आयुष खुश झालेला आहे आम्ही आल्यानंतर आणि तो बघा खेळ खेळतोय. बघा आयुषचा स्टंट कसा आहे बघा. आयुषची शाळा खूप चांगली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे मुलांना इकडं पाणी पिण्यासाठी सोय आहे आणि इथं आता मुलांचे जेवण झालेले आहेत. मी पहिली शाळा बघतोय का तीन वाजता जेवण होतात. माझ्या ते दोनला शाळा सुटत असेल जेवणासाठी, दोन अडीचला, तीन सव्वा तीन वाजले आहेत. आणि हे बघा आयुष, आयुष खूप एन्जॉय करतोय, पाहू शकता.